राज्यातील हवामानात पुढील 24 तासात काही बदल घडून येणार आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र तीव्र होणार असून पश्चिम बंगाल आणि बांगलादेशच्या भागात 25 तारखेला संभाव्य धडक होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. आता नव्याने केरळ किनारपट्टीच्या जवळपास एक नवीन चक्राकार वाऱ्याची प्रणाली विकसित झाली आहे. एकंदर या प्रणालीमुळे केरळ किनारपट्टी भागात पावसाचा जोर वाढलाय. आपण पावसासंदर्भातील महत्वाची बातमी पाहतोय. पुढील काही दिवसात देशातील बऱ्याच भागात वातावरणात बदल दिसणार असून कुठे अवकाळी वातावरण तर कुठे तीव्र उष्णतेची लाट राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तर अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्याच्या प्रणालीमुळे या दोन्हीही समुद्रात ढगांची गर्दी पाहायला मिळत आहे. नुकत्याच काल हवामान विभागाकडून मान्सून अंदमान निकोबार बेट यांसह श्रीलंकेचा निम्म्याहून अधिक भाग तसेच अरबी समुद्रात दाखल झाल्याचं सांगितलंय. आता मान्सून भारताच्या मुख्य भूमीपासून अवघ्या काही मीटर अंतरावर येऊन ठेपलाय. एकंदर सध्या सक्रिय असलेल्या हवामान प्रणालीमुळे कोकण, मध्य महाराष्ट्रातील तापमानात थोडीशी घट होईल. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात उष्णतेची लाट येण्याची शक्यता असून तापमान 43 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहील. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बेळगाव, गोवा या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचे तर पुणे, नाशिक, नगर, बीड, जालना आणि इतर काही भागात स्थानिक वातावरण निर्माण झाल्यास हलका पाऊस होण्याची शक्यता. दरम्यान तुमच्यासाठी महत्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.